नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्वाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. ही कथा आहे एका उमद्या घोड्याची आणि त्याच्यातल्या प्रचंड इच्छाशक्तीची. आणि यातून मिळणारा संदेश आजही तितकाच खरा आहे. आयुष्यात कधीतरी वाटतं ना की आता बस झालं, आता हार मानलेली बरी. पण हार मानणं हे कधी योग्य असतं? आजची जी कथा आहे ना, ती आपल्याला ह्याच प्रश्नावर जरा वेगळ्या अँगलने विचार करायला लावते. तर ही कथा आली कुठून? याची सुरुवात होते एका भिक्षूपासून, ज्याची सगळी उमेदच संपली होती.
गंमत म्हणजे ही कथा गौतम बुद्धांनी अशा एका भिक्षूला सांगितली होती, ज्यानं आपलं सगळं आध्यात्मिक काम सोडून दिलं होतं. तो इतका निराश झाला होता की त्याला वाटत होतं आता आपल्याकडून काहीही होणार नाही.
आणि म्हणूनच त्या भिक्षूला पुन्हा उभं करण्यासाठी, त्याला त्याच्या मार्गावर परत आणण्यासाठी बुद्धांनी स्वतःच्याच एका पूर्वजन्माची गोष्ट सांगितली. म्हणजे ही निव्वळ एक गोष्ट नव्हती, तर एक खास धडा होता.
चला तर मग थेट त्या कथेतच जाऊया आणि भेटूया या कथेच्या खऱ्या नायकांना. कल्पना करा, बनारस शहर आहे आणि शत्रूंनी त्याला चारही बाजूंनी घेरलंय. राजा आणि तिथले लोक एका मोठ्या संकटात आहेत. बाहेर पडायला काही मार्गच दिसत नाहीये. आणि हे संकट काही लहान सहान नव्हतं. विचार करा, एक नाही, दोन नाही, तर तब्बल 7 राजांनी मिळून शहराला वेढा घातला होता. जिंकण्याची शक्यता जवळजवळ शून्य होती असं समजा.
पण बनारसकडे एक हुकुमी एक्का होता, एक अत्यंत पराक्रमी सारथी आणि त्याचे दोन खास सिंधू घोडे. आणि विशेष म्हणजे ते दोघं सख्खे भाऊ होते. त्यांचं शौर्य आणि एकमेकांवरचा विश्वास हेच शहराचं एकमेव आशास्थान होतं. आणि त्यांनी खरंच कमाल करून दाखवली. त्या सारथीने आणि घोड्यांनी एकामागे एक अशा 6 शत्रूंचा छावण्या पार उद्ध्वस्त केल्या. 6च्या 6 राजांना कैद केलो. म्हणजे विजय अगदी तोंडाशी आला होता.
पण नेमकं जेव्हा वाटलं की आत्ता आपण जिंकणारच, तेव्हा कथेत एक मोठा ट्विस्ट आला. मोठ्या भावाला, त्या शूर घोड्याला एक बाण लागला आणि तो गंभीर जखमी होऊन खाली कोसळला.
आणि हाच कथेचा सर्वात महत्वाचा क्षण आहे, कारण इथे एक निर्णय घेतला जाणार होता जो सगळं काही बदलू शकणार होता. आता साहजिकच आहे, सारथीने एकदम प्रॅक्टिकल विचार केला. लढाई जिंकायची आहे तर एक ताजा तवाना घोडा हवा. त्याने जखमी घोडाला रथातून सोडायला सुरुवात केली.
पण तो जखमी घोडा, त्याच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. त्यानं सारथीला दोन प्रकारच्या मानसिकतेतला फरक सांगितला. एक असतो अस्सल, जो शेवटपर्यंत लढतो, आणि दुसरा असतो सामान्य, जो लगेच हार मानतो.
जमिनीवर जखमी अवस्थेत पडून सुद्धा तो घोडा आपल्या सारथीला म्हणाला, अस्सल घोडा कधीही हार मानत नाही, तो शेवटपर्यंत लढतो. सामान्य घोडा मात्र लगेच माघार घेतो.
खरं तर ही एकच ओळ सगळं काही बदलणार होती. त्या घोड्याचे ते शब्द थेट सारथीच्या काळजाला भिडले. त्याचा विचारच बदलला. त्याने आपला निर्णय मागे घेतला आणि त्याच जखमी पण दृढ निश्चयी घोड्याला पुन्हा रथाला जोडलं. ही एक मोठी रिस्क होती, पण हा विश्वासावर उचललेला एक मोठा निर्णय होता. आणि मग जे झालं ते म्हणजे एक चमत्कारच होता. त्या जखमी घोड्यानं आपल्यातली उरलीसुरली सगळी ताकद पणाला लावली. त्यांनी सातवी छावणी जिंकली आणि शेवटच्या राजालाही कैद केलं. त्यांना पूर्ण विजय मिळाला होता. तर मग ह्या कथेतून काय शिकायला मिळतं? चला, आता या कथेच्या मागचा जो खरा अर्थ आहे तो समजून घेऊया.
त्या उमद्या घोड्याने जे दाखवून दिलं ना, तीच आहे खरी चिकाटी. म्हणजे काय, तर जेव्हा संकट येतं, वेदना होतात आणि वाटतं की आता सगळं संपलं, तरीही फक्त आपल्या आतल्या शक्तीच्या जोरावर लढत राहणं.
कथेच्या शेवटी बुद्धांनी त्या निराश भिक्षूला या कथेचा अर्थ उलगडून सांगितला. तो शूर उमदा घोडा म्हणजे पूर्वजन्मात स्वतः बुद्ध होते आणि तो बनारसचा राजा म्हणजे त्यांचा प्रिय शिष्य आनंद होता.
आणि मग त्या भिक्षूचं काय झालं? ही कथा ऐकून त्याची जी उमेद हरवली होती ती परत आली. त्यानं एका नव्या जोमानं पुन्हा साधना सुरू केली आणि पुढे जाऊन त्याला ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अशी एक सातवी छावणी असतेच. म्हणजे असं एखादं आव्हान जिथे पोचल्यावर वाटतं की आता नाही जमणार, आता सोडून दिलेलं बरं. पण त्या घोड्यासारखी आंतरिक शक्ती, ती चिकाटी आपण आपल्या आत शोधू शकू का? यावर विचार करायला हरकत नाही.